श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन जवळ आलेला आहे. उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एक क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांचा प्रगट दिन जवळ आलेला आहे. येत्या एकतीस मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, आपल्या सर्व इच्छा मनोकामना जर पूर्ण करायच्या असतील तर स्वामींची सेवा जर आपण करत असाल तर आपल्या इच्छा मनोकामना लवकर पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आपण नेहमीच म्हणतो की अडचणी येत असतात, खूप अडचणी येत असतात आणि त्या अडचणींमधून आपल्याला बाहेर कसं पडावं ते समजत नाही. पण जेव्हा तुम्ही दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या सेवेत जातात त्यावेळी नक्कीच तुम्हाला त्यातून मार्ग सापडतो. अगोदर आपलं जे प्रारब्ध आहे तर ते संपलं जातं आणि त्याच्यानंतर आपल्या चांगल्या दिवसांची सुरुवात होते. बघा, स्वामी महाराज जे आहे ते भक्तांचा सांभाळ करणारे आहे, धर्माचं रक्षण करणारे, अधर्मियांचा सर्वनाश करणे हेच भगवंतांचं प्रमुख कार्य असतं. याच कारणासाठी ते आपले नाव रूप बदलून अवतार धारण करत असतात. मग आपण स्वामी समर्थ महाराजांना दत्त स्वरूपामध्ये बघतो किंवा इतर स्वरूपांमध्ये सुद्धा बघतो. आता आपल्या सर्वांचा विश्वास आहे की स्वामी समर्थ महाराज जे आहे तर त्यांच्या सेवेमध्ये जर आपण गेलो तर आपल्या ज्या इच्छा आहेत त्या मनोकामना आहेत त्या नक्कीच पूर्ण होतात. आणि म्हणूनच अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत या एकवीस दिवसांमध्ये आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. कोणत्या कोणत्या सेवा तुम्ही करू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या ज्या सेवा आहेत या सेवा जर तुम्ही करून बघितल्या नक्कीच तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होतो. बरेच जण म्हणतात की आम्ही स्वामींची सेवा करतो पण आम्हाला कोणत्याही प्रकारचं फळ मिळत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा आपण स्वामींची सेवा करायला लागतो तर त्यावेळी आपले कर्म जे आहे, वाईट कर्म, त्यांचं फळ सर्वात अगोदर आपल्याला मिळतं. जे आपल्या नशिबी लिहिलेलं आहे ते तर आपल्याला भोगावं लागतं आणि त्याच्यानंतरच आपले चांगले दिवस सुरू होतात. म्हणजे जे काही वाईट कर्म आपण केलेले असतात तर ते वाईट कर्म संपेपर्यंत तर आपल्याला दम काढावा लागेल, ते वाईट कर्म संपेपर्यंत आपल्याला महाराजांची सेवा करावी लागेल, त्याच्यानंतर आपले चांगले दिवस सुरू होतात. म्हणून तुम्हाला जर असं वाटत असेल की स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर माझे वाईट दिवस सुरू झालेले आहे तर ते दिवस काहीच दिवसांसाठी आहे. लवकरच तुमचं स्वामी सेवेने भलं होणार आहे आणि तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होणार आहे. आता जे कोणी नवीन सेवा करत असाल किंवा म्हणजे पहिल्यापासूनच सेवा करत असाल तर सर्वांसाठी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या जर तुम्ही करायला सुरुवात केली, बघा अकरा मार्चपासून आपल्याला ह्या सेवा करायला सुरुवात करायची आहे. एकतीस मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. तर प्रगट दिनानिमित्त बघा केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण होत नाही, पण तुम्ही घरच्या घरी गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकता. सात दिवसांचं हे पारायण जर केलं तर त्याचं फळ जे आहे ते अतिशय उत्तम मिळत असतं. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर गुरुचरित्र पारायण नक्की करा. पण जर गुरुचरित्र पारायण करणं तुम्हाला शक्य नसेल तर मग कोणत्या सेवा तुम्ही एकवीस दिवसांची कोणती सेवा करू शकता, ती संकल्पयुक्त करू शकता का? तर हो, तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. आता संकल्पयुक्त सेवा करण्यासाठी नक्की काय करायचं, तुम्हाला अकरा तारखेला आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तर अकरा तारखेच्या आदल्या दिवशी किंवा मग अकरा तारखेलाच जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं आहे की जिथे कुठे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र किंवा मंदिर, दत्त मंदिरसुद्धा चालेल, तिथे जायचं आहे. एक नारळ खडीसाखर ठेवून यायची आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की मी ही सेवा करत आहे. आता सेवा कोणत्या करू शकतात बघा, स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त एकवीस दिवसांची सेवा जी आहे ती स्वामी चरित्र सारामृत. आता स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे तो सर्वोत्तम ग्रंथ मानला जातो, सोन्यासारखा ग्रंथ आहे जो आपल्या आयुष्याचं सोनंच करतो आणि म्हणूनच स्वामी चरित्र सारामृत याचं पठण करणं हे अत्यंत लाभदायी ठरवलं जातं, मानलं जातं. येथे हे जे एकवीस दिवस आहे तर अकरा मार्चपासून तर एकतीस मार्चपर्यंत हे अतिशय प्रभावी, अतिशय छान असे दिवस आहे. या दिवसांमध्ये जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण कराल तर त्याचा अगणित असा फायदा तुम्हाला होईल. तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही दुःख असू द्या, दारिद्र्य असू द्या किंवा इतरही काही अडचणी असू द्या, आजारासंबंधित असू द्या, महाराज नक्कीच त्यातून आपल्याला बाहेर काढतात. तर आता कसं करायचं बघा, तुम्ही मंदिरात जाऊन आला त्याच्यानंतर तुम्हाला अकरा तारखेला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा, महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, समोर बसायचं, पूजा वगैरे उरकून आपण समोर बसायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये आपला उजवा हात धरायचा आहे. या उजव्या हातामध्ये आपल्याला एक फूल घ्यायचं आहे, तांदूळ घ्यायचे आहे, थोडंसं हळद कुंकू टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणी त्याच्यावरती त्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे, आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आणि मी महाराजांची एक स्वामी भक्त आहे असं सांगायचं. त्याच्यानंतर मी प्रगट दिनानिमित्त ही ही सेवा एकवीस दिवसांची संकल्पयुक्त अशी सेवा करत आहे, तर ही सेवा माझ्याकडून करून घ्यावी अशी आपल्याला महाराजांना विनंती करायची आहे. आणि त्याच्यानंतर पाणी जे आहे ते तामणात सोडायचं आहे. हे पाणी जे आहे ते तुम्ही घरातील कोणत्याही कुंडीतील एखाद्या झाडाला जे आहे ते टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा संकल्प करायचा आहे. तर संकल्प केल्यानंतर आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आता काय करायचं आहे, एकवीस दिवसांचं तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर तो कोणत्या वेळेमध्ये वाचायचा, तर बघा दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. या कालावधीमध्ये वाचू नये. बाकी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळच्या वेळी म्हणजे अगदी चार पाच वाजता जर तुम्ही उठून आंघोळ करून तुम्ही जर वाचनाला घेतलं तर हे वाचन जे आहे ते अधिक फलदायी मानलं जातं. कारण ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कोणतीही सेवा जी आहे ती लवकर फलित होते. याचं कारण काय, ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता जे आहेत ते सुद्धा उपस्थित राहतात. त्यात कुस कुठल्याही गोष्टींचं म्हणजे आता दुपारच्या वेळेत किंवा सकाळी अगदी दहा अकरा वाजता खूप आवाज असतो, गोंधळ असतो, त्याच्यामध्ये आपलं मन लागत नाही. पण जेव्हा तुम्ही या वेळेत कराल तर ब्रह्मांडसुद्धा आपली जी ऊर्जा आहे ती द्विगुणित करत असतं. ब्रह्मांडसुद्धा आपण जे काही करत आहोत तर ते ऐकत असतं. मग तुम्ही इच्छा व्यक्त केली तर ही ब्रह्मांडसुद्धा ती इच्छा पूर्ण करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतं आणि आपले महाराज तर आहेतच, ते तर नक्कीच आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करणार आहे. आणि मग त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, सकाळी जर शक्य असेल तुम्हाला पहाटेच्या काळामध्ये तर तुम्ही पहाटेच्या वेळी हे स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे. काय करायचं, एक माळ दिवा लावायचा सर्वात प्रथम, एक माळ जप करायचा, महाराजांना फुलं वगैरे अर्पण करायची आणि स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं, आरती करायची आणि त्याच्यानंतर आपला स्वयंपाक वगैरे करायचा. स्वयंपाक केला तर स्वयंपाकातला नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असेल तर तुम्ही दाखवू शकता, नसेल दाखवायचं एखादं फळ वगैरे सुद्धा तुम्ही महाराजांना दाखवू शकता.
अशा पद्धतीने डेली रुटीन आपण ठेवायचं आहे एकवीस दिवसांपर्यंत. मध्येच मासिक धर्म आला तर काय करावं, तर मासिक धर्म येणार असेल तर थोडं थांबून घ्या किंवा मग मध्येच येणार असेल तर मध्ये तुम्ही थोडासा गॅप घेऊ शकता पाच सहा दिवसांचा. त्याच्यानंतर पुन्हा हे वाचनाला सुरुवात करू शकता आणि असे एकवीस दिवस जे आहे ते पूर्ण होईपर्यंत आपल्याला करायचं आहे. म्हणजे प्रगट दिन होऊन गेला तरीसुद्धा तुम्ही एकवीस दिवस जे आहे ते तुमचे पूर्ण करू शकतात. त्याच्यानंतर बघा अकरा माळी जप. अकरा माळी जप ही सुद्धा एकदम चांगली सेवा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करणं हे अत्यंत पवित्र आणि चांगलं मानलं जातं. तुम्ही जर शुद्ध अंतःकरणाने ही सेवा करत असाल, म्हणजे तुम्ही कोणतीही सेवा करा, ती जर सेवा तुम्ही शुद्ध अंतःकरणाने करत असाल तर नक्कीच तिचं फळ जे आहे ते चांगलं प्राप्त होतं. आणि म्हणूनच आपण ही सेवा जी आहे अकरा माळी जप ही सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. तर ही सेवासुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला करायची आहे जशी अगोदर सांगितलं आहे. त्याच्यानंतर बघा तारक मंत्र अकरा वेळा पठण करणं ही सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. आता या तीनही सेवा ज्या आहेत, तारक मंत्र, अकरा माळी जप आणि स्वामी चरित्र सारामृताचं पठण, या तीनही सेवा तुम्ही रोज करू शकता. किंवा जर तुम्हाला रोज एवढ्या सेवा करणं शक्य नसेल, तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा इतरही काही कारणांमुळे, तर तुम्ही यातली एक जरी सेवा केली तरीसुद्धा ते अतिशय उत्तम मानलं जातं. आता तुम्हाला स्वामी महाराजांच्या कोणत्याही सेवा ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. हे एकवीस दिवस जे आहेत तर ते अत्यंत प्रभावी, अत्यंत चांगले मानले जातात. स्वामी महाराजांचं अस्तित्व जे आहे ते आपल्या आजूबाजूला असल्याचा भास आपल्याला होतो. त्याचबरोबर तुम्ही केंद्रामध्ये जाऊ शकता, महाराजांच्या आरतीला जाऊ शकता, सकाळ संध्याकाळ तुम्ही आरतीला जाऊ शकता, नैवेद्य नेऊ शकता. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या या प्रगट दिनानिमित्त आपण करू शकतो. कारण बघा महाराजांकडे तुम्ही कोणतीही इच्छा मागून बघा, ती इच्छा जी आहे ती आपल्यासाठी जर योग्य असेल तर महाराज नक्की आपली इच्छा पूर्ण करतात. तर त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने ही सेवा जी आहे ती करायची आहे. पुरुष लोक तर कधीही करू शकता, पण महिलांना थोडा मासिक धर्मामुळे ही सेवा जी आहे ती करण्यास अडथळा येतो. तरीसुद्धा तुम्ही तुमचे जे पाच सहा दिवस आहे ते सोडून देऊन ही सेवा जी आहे ती करायची आहे. त्याचबरोबर ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर त्यांनी घरच्या घरी हे गुरुचरित्र पारायण सात दिवसीय करू शकता. बघा आता याच्यामध्ये काय नियम पाळायचे, तर नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. तुम्ही कांदा लसूण ह्या गोष्टी खाऊ शकता. बाकी आहाराचं वगैरे काहीच ह्या स्वामीचरित्र सारामृत वाचनासाठी किंवा या एकवीस दिवसीय सेवेसाठी काहीच बंधन नाही. फक्त कांदा लसूण सॉरी कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, फक्त नॉनव्हेज जे आहे ते वर्ज्य ठेवायचं आहे. बाकी तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अटी नियम या गोष्टींसाठी नाही. आता घरामध्ये जर कोणी नॉनव्हेज खात असेल तर मग काय करायचं, त्या व्यक्ती एकवीस दिवस नाही राहू शकत. अशावेळी त्यांचं त्यांना खाऊ द्या, पण तुमची तुम्ही सेवा चालू ठेवा. फक्त खाऊन खाल्ल्यानंतर त्या से तुम्ही जिथे सेवा करत असाल तर तिथे कुणी जाऊ नये याची एक काळजी घ्यायची. तुम्ही स्वतः नॉनव्हेज खायचं नाही ही एक काळजी घ्यायची. बाकी याला कोणत्याही अडचणी वगैरे काहीच नसतं. बघा महाराजांची जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढे चांगली फळं तुम्हाला प्राप्त होतील. महाराज नेहमी तुमच्यासमोर तुमच्या सभोवताली आजूबाजूला तुमच्या म्हणजे तुम्ही जे काही मागाल तर तुमची इच्छा जी आहे ते लवकरात लवकर जे आहे पूर्ण करतील. तर त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की स्वामी कृपेने आयुष्याचं सोनं होतं किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पठण केल्याने आयुष्याचं सोनं होतं. आणि म्हणूनच ही सेवा जी आहे ती प्रत्येकाकडून अकरा ते एकतीस मार्चपर्यंत घडो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ संपवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.